नमस्कार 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 मंडळी, नमस्कार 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 मंडळी, ओ मंडळी नमस्कार.
डायलॉग विसरली का रे?
एंट्री विसरली, एंट्री. नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार
नमस्कार नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार. अगं कुठून आलीस? ऑडियन्स मधून?
हो ना, सवय नाही ना स्टेजवर यायची, बसले नेहमीप्रमाणे ऑडियन्स मध्येच.
हो का? अगं पण इथं माझी पंचायत झाली ना, त्याचं काय?
का मगाशी तर बरी बोलत होतीस, मीच खरी ऍक्टर, मीच खरी सूत्रधार. कर ना मग आता, कर, तूच कर.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. समोर बघ सगळी ऑडियन्स आपलं नाटक बघायला जमली आहेत, तर मग सुरू करूया?
करूया ना, करूया, सुरुवात करूया.
करू? सॉरी मंडळी, तर आम्ही आहोत या नाटकाचे
सूत्रधार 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 एव्हाना कळले त्यांना, पण घुमून घुमून सांगायला ते काय परके आहेत का?
पण मी नीट सांगत होते ना.
आपलं काय ठरलंय?
काय ठरलंय?
आपलं काय ठरलंय?
काय ठरलंय?
काय ठरलंय?
अगं काय ठरलंय तेच विचारते.
लक्षात नाही ना?
आहे, तू सांग ना. पण
तूच खरी सूत्रधार, लक्षातच नाही.
आहे माझ्या लक्षात, पण तू सांग ना, तू सांग.
हे नाटक घराघरात घडणार आहे आणि आपलं सगळ्यांचं आहे, तर सगळं कसं होणार?
इनफॉर्मल.
अगदी बरोबर. तर विषय पण असाच सांगूया.
सांगायचं कशाला, तेही आपल्यात सामील होतील ना. व्हाल ना मंडळी सामील? चला चला लवकर या स्टेजवर.
चला मग
मग बघ, मी म्हटलं नाही येणार.
पटपट चला.
जमले बघ किती लोक.
हा ना,
माझ्यामुळे जमले.
चला तर मग सुरू करूया तुमचं आमचं तुमच्या आमच्यासाठीच नाटकलं.
नाटकलं.
चला चला.
एक्सक्यूज मी सर, तुमचा एक मिनिट मिळेल मला? एक्सक्यूज मी मॅम, तुमचा एक मिनिट मिळेल?
No no sorry.
Ma'am ma'am तुमचं? एक्सक्यूज मी सर, तुमचा एक मिनिट मिळेल मला?
पण आपण कोण?
सर, मी सर्वे करायला आली आहे.
सेल्सगर्ल, माझ्याकडे टाइम नाही आहे.
नाही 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 सर सर दोनच मिनिट, दोनच मिनिट प्लीज.
ओके, बोला, कसला सर्वे आहे?
येस सर, मी सुख मेजर करते.
ओ इंटरेस्टिंग.
येस.
पटकन विचारा तुमचे प्रश्न.
ओके, तर मला सांगा तुमचं नाव काय?
सूर्यकांत जोशी.
ओके, आणि सर तुम्ही करता काय?
मी एक नामांकित बिझनेसमॅन आहे.
ओ वाव, तर मग तुमच्या बिझनेसचा टर्नओव्हर किती?
<laughs> बिझनेसचा टर्नओव्हर फोर टू सिक्स करोड आहे.
हां, ओ
आणि तुम्हाला मला सांगायला हेही आवडेल की माझा बिझनेस हा लवकरच एक्सपांड होणार आहे.
ओ कॉंग्रॅट्स सर. तर मग मला सांगा तुम्ही कोणती लेटेस्ट टूर वगैरे केली आहे?
हो, लेटेस्ट टूर तर माझी आता दुबई.
ओ वाव,
पण दुबई पण ठीकठाक आहे, पण तसा तर माझा लवकरच मालदीवचा प्लॅन आहे.
ओके. आणि सर मला सांगा तुमच्याकडे कार कोणती?
ती काय बी एम डब्ल्यू आहे.
ओ वाव,
बी एम डब्ल्यू काय एवढी खास नाही आहे. आता मी लवकरच रेंज रोव्हर घेणार आहे.
ओके. आणि सर तुम्ही बायकोला दिलेले गिफ्ट?
बायकोला दिलेलं gift gold ring, but next birthday diamond ring देणार आहे.
अच्छा, मग सर तुम्ही डोनेशन वगैरे तर केलंच असेल ना?
डोनेशन, हा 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 केलंय, खूप जागी केलेलं आहे मी डोनेशन.
ओके,
ए पुढे जा, चल भिकारी, बिनकामाचे येतात, जा पुढे चल.
डोनेशन. चला sir, thank you, thank you so much. हां
एक्सक्यूज मी, ते माझं सुखाचं पर्सेंटेज काय आलं?
हां,
Eighty percent, ninety percent, right?
Sorry sir, तुमच्या सुखाचं पर्सेंटेज ना खूप कमी आलं. हे बघ, टेन टू ट्वेंटी पर्सेंट.
असं होऊ शकत नाही. माझ्याकडे गाडी आहे, बंगला आहे, बिझनेस सेट आहे माझा. एवढं कमी सुखाचं पर्सेंटेज इम्पॉसिबल.
कसं आहे ना सर, तुम्हाला फक्त पैशांच्या मागे धावायचं, पण तुमच्या सुखाचं काय? आज तुमच्याकडे सगळं काही असून ना तुम्ही समाधानी नाहीये. तुमच्याकडे भौतिक सुख आहे, पण तुमच्या आत्मिक सुखाचं काय?
बघितलंस आजकाल लोक कसे झालेत.
नाहीतर काय, त्यांना ना जवळ असताना पण अजून हवं असतं. अगं सारख्या जर नवीन गोष्टी मिळवायच्या मागे धावलं तर असलेल्या गोष्टींचा आनंद कसा घेणार आहोत ग आपण?
अगदी बरोबर. म्हणूनच मी म्हणते, सुखा मागुनी धावती सारे, पर सुख हाती गवसना, वर्तुळाभोवती फिरती दोघे, शेवट त्याचा होईना. जी जी र जी.
अरे वा, मग मी पण एक गाते. अरे धावूनी दमला माणूस तरी र, सुख जवळी येईना, समाधान हो माना तुम्ही र, सुख झोळीतून मावना.
जी जी र जी. अगदी बरोबर. माणस म्हणजे माणसाने सुखामागे धावू नये, समाधानी राहावे.
म्हणजे समृद्ध होण्यासाठी समाधानी असायला हवं.
अगदी बरोबर. पण समृद्ध होण्यासाठी फक्त समाधान पुरत नाही, अजून बरंच काही लागतं.
आणि ते काय ग?
चल मग बघूच या.
तू मला दाखवणार?
दाखवणार म्हणजे काय, दाखवणार.
बरोबर, चल चल दाखव.
बघ तू.
हा.
गुरुजी येतील ना वेळेवर?
हो ग, येतील. शार्प अकरा वाजता पोहोचा असं सांगितलंय मी त्यांना.
ओके, आपलं लग्न पटकन व्हायला हवं. माझे आई बाबा शोधत असतील रे मला. ते या गावात सुद्धा पोचतील तुला शोधत शोधत.
हो ग, गुरुजी आले की झालंच लग्न.
आणि तुझे आई बाबा?
माझं पटत नाही ना त्यांच्याशी.
अरे पण मला वाटलं आजच्या दिवशी तरी येतील ते.
सोड, नाही येणार ते.
मग आपल्याला आशीर्वाद कोण देणार? काका काकू?
हे बघ, आमचे आणि आमच्या काकांचे चांगले संबंध नाहीयेत.
मग दुसऱ्या कोणाला तरी बोलव ना, थोडे तरी नातेवाईक पाहिजेत.
मामा, मावशी, आत्या कोणीही येणार नाही.
का पण?
कारण आम्ही जास्त कॉन्टॅक्ट ठेवलाच नाही.
असं कसं?
गरजच नाही लागली कधी.
शी बाबा, आपण माझ्या गावात लग्न केलं असतं तर अख्खं गाव जमा झालं असतं. ते काय नाही, मला लोक हवी आहेत.
गरजच काय पण?
सारखं काय गरज गरज, गरजेशिवाय कोणाशी बोलत नाहीस का?
विनाकारण कशाला भेटायचं, बोलायचं?
मग नंतर माझ्याशी पण असाच वागशील.
असं कसं होईल?
ते काय नाही, मला आत्ताच्या आत्ता इथे माणसं हवी आहेत.
कशाला हवी आहेत ग तुला माणसं? माणूस एकटा जन्माला येतो आणि एकटा मरतो.
म्हणूनच मधल्या काळात माणसं लागतात. लोकांशी बोलावं, भेटावं, नाती जपावी. फेस्टिवल सेलिब्रेशन काय आपण दोघंच करणार?
हो, आहोत ना आपण दोघं.
हो, तुझ्या मते दोघं म्हणजे पण गर्दी ना.
अगं पण तू चिडतेस कशाला? गुरुजी आली की त्यांच्या पाया पडू ना.
हे बघ, बाकी काही मला माहिती नाही, मला इथे माणसं हवी आहेत, ती जमा कर.
ते मला शक्य नाही.
मग मला पण तुझ्याशी लग्न करणं शक्य नाही.
अगं थांब, कुठे निघालीस?
माणूस एकटा जन्माला येतो आणि एकटा मरतो ना, मग जग एकटाच.
अगं थांब.
Good bye.
बघितलंस, लोक आजकाल कसं झाले, त्यांना त्यांची पर्सनल स्पेस लागते, त्यांची प्रायव्हसी डिस्टर्ब होते.
नाहीतर काय. अगं पण ह्या मुलीसारखे पण लोक आहेत ना ज्यांना आजही माणसं आणि नाती हवी हवीशी वाटतात बघ.
आणि नाती जपणारी माणसं एक प्रकारे समृद्धच असतात, नाही का?
हो ना, आणि म्हणूनच म्हणते, नाती गोती जपून चला र, सोडू नका माघारी. नाती म्हणजे धनच आहे, त्या विन माणूस भिकारी. जी जी र जी. चल, मग अशी तू मला एक स्टोरी दाखवली ना, आता मी तुला एक दाखवते.
नात्यांची?
अगं नात्यांची नाही ग.
मग असली?
चल तूच बघ. चल.
ठीक आहे, तू म्हणते तर चालते.
मग विश्वास ठेव अगं.
Come on. Gorgeous with attitude in every latitude. Miss Unruly, come on, baby, do your dirty work. जिस्मों का है ये जलवा, किस्मों का है ये जलवा, शोहरत भी नहीं ये जलवा, मकसद भी नहीं ये जलवा. Tell 'em like it is. I can't hear. दिलकश लगे ये जलवा, दिलकश लगे ये जलवा, नशा ही नशा ये जलवा, मजा ही मजा, नशा ही नशा. Throw it up, throw it up. आर्जी जवानियां
गॉड नोज हे रिझल्ट कधी अनाऊन्स करतील.
अगं तू एवढी का टेन्सेस? आत्ताच राऊंड झालेत ना, सो जो रिझल्ट येईल तो एक्सेप्ट करायचा.
Guys, both of you don't worry. I know who's the winner.
कोण ग?
तुला काय माहीत?
Of course, I am the winner, no doubt.
How can you be so sure?
Because I'm beautiful and in shape, not like you girls. Five five kgs overweight.
Girl, you have zero size figure. Doesn't mean that you are the winner.
शोहरत भी ये जलवा, मकसद भी ये जलवा। Tell 'em like it is. I can't hear you. दिलकश लगे ये जलवा, सरकश लगे ये जलवा, नशा ही लगे ये जलवा, मजा ही मजा।
Good morning, Miracle! Good morning! Netra is here to announce the results. Woo! I have results in my hands. We will start the shoot now. Girls, you are on camera now. Okay? I will announce the results. The time has come. Who is the winner and who will be the Loser! Woo! Okay, before I ask my, before I announce the results, I will ask my candidates about their fitness secret. So our first contestant, Shravani. You! Shravani, tell us about your fitness secret.
Hello. Well, I would say I eat everything that I love. But what keeps me fit is yoga and exercise. Thank you.
That's great, Shravani, and you got amazing figure also. You will be going to next level. Congratulations! You! Okay, now our next contestant, Aishwarya. Hi, Aishwarya.
Hello.
How are you?
I'm good.
Okay, can you tell us about your fitness secret, please?
Sure. Mm, well, I walk thirty minutes every day.
Okay.
I do yoga, exercise every day. And the most important thing is sleep and what we eat in a day. So, eat well, sleep well. And the main thing is be happy always. Thank you.
Oh, great mantra of fitness. And Aishwarya, you are going to finals. Yoo-hoo! Okay, now our final contestant, our zero figure, Miss Sunetra. Hi, Sunetra.
Hi.
How are you?
I'm fine.
Okay, can you tell us about the zero figure secret?
Oh, I'm glad to share my secrets. I never do gymming, exercise, yoga, swimming, anything. My secret is my diet, my control. I don't eat sweets, ice cream, ghee, paneer, cheese, pizza, never. And today, I'm very happy with my figure.
Oh, Sunetra, you got good figure, but I must say you're thin but not fit. And your journey to our fitness contest ends here. Okay, sorry dear. Okay, now a big round of applause for our finalists, Shravani and Aishwarya.
Gorgeous with attitude, in every latitude. Come on, baby, do the dirty work.
अरे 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 अरे, स्वतःलाच असं उपाशी ठेवायचं फक्त बारीक राहण्यासाठी?
ते तर दिसतच आहे.
हा म्हणजे मी पण आता व्यायाम वगैरे सुरू केलाय.
हा म्हणजे कसं आहे ना, भरपूर व्यायाम करून आणि पौष्टिक खाऊनही बारीक राहता येतं, डाएट वगैरे करायची गरज नाही.
नाहीतर काय, खरं तर आहेत ना काही लोक आहेत ना बाहेरचं आहे ना जंक फूड खायला केवढी गर्दी करतात बघ ना.
आणि I think परवा तुला त्या गर्दीत मी बघितले.
हो का?
हा.
बरं जाऊ दे जाऊ दे, सोड ना. खरं तर ना हे तेलकट बाहेरचं खाणं ना अवॉइड करायला हवं, हो की नाही?
हो, आणि झोपही व्यवस्थित घेतली पाहिजे.
हम्म.
त्याच्यावर एक मी म्हणते, करी उपास मार पोटाची, नको व्यायाम नको ही झोप, शरीराची ही आबाळ करिता आरोग्याचा होतो लोप.
जी जी जी. अरे निरोगी राहणं समृद्धीचं पुढलं लक्षण आहे र. योग्य खाऊनी कष्ट करोनी कसं र स्वतः मजबूत र. जी जी जी. खरं तर आपण विचार करायला हवा ग, आपण खरंच समृद्ध आहोत का?
आपण एक काम करायचं का?
काय?
आपण तिकडे विचार करूया, तोपर्यंत प्रेक्षक पुढचं नाटकलं बघते.
हा हा, चल, तुम्ही तोपर्यंत पुढचं नाटकलं बघा बरं.
गुड आयडिया.
ए मज्जा आली ना आज?
ए मला माहीतच नव्हतं सिंहगड एवढं रोमॅन्टिक प्लेस आहे.
अगं ही तर हिस्टॉरिकल प्लेस आहे ना.
अरे ती पूर्वी हिस्टॉरिकल होती, आता कपल्स मध्ये हिट झाली आहे ही जागा.
चला निघूया, उशीर झाला.
ए थांबूया ना थोडा वेळ.
चल आपण दगडावर आपलं नाव लिहू.
परत आलं की तो दगड शोधू.
चल चल.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.
ए ते बघ कोण आले.
हे शिवाजी महाराजांसारखे दिसते.
शिवाजी महाराज पुस्तकातले?
तुम्ही तर शिवाजी महाराज ना?
हो, ओळखता वाटतं आम्हाला.
हो, पण तुम्ही इथे?
हा कचरा, दगडावरची नावे नवीनच वाटलं आम्हाला. आम्ही असं कधी केलं नाही ना, म्हणून बघायला आलो होतो. सिंहगडावर येऊन गेलात याची आठवण म्हणून नाव लिहिताय ना? आम्ही पण येथे येऊन गेलोय फार वर्षापूर्वी, पण असे नाव लिहायला विसरलोच. बहुतेक आम्हाला असंच परत जावं लागणार.
आमचं चुकलं, आम्ही पुसतो आम- नाव.
चला तर आमची खेप वाया नाही गेली.
कशी अवस्था झाली बघ ना ग.
बघ ना, शिक्षणाने ज्ञानाने येणारी समृद्धी, विचारांची समृद्धी फार महत्वाची.
अगं पण आपण समृद्ध आहोत का याची विचार करण्याची क्षमताही हवी ना. नुसती बुद्धी काय कामाची जर तिचा योग्य तिथे आणि योग्य तसा वापर कसा करावा हेच कळत नसेल तर.
तेच तर, म्हणूनच तर मी म्हणते, अरे विद्या
अगं विद्या नाही, प्रज्ञा प्रज्ञा.
आणि म्हणे खरी सूत्रधार, आधी ऐकून घे रे.
बरं बाई, बोल बोल बोल.
अरे विद्या ज्ञान विचार शक्ती हवीच ना रे प्रत्येका, त्या विनी ते समृद्धी कशी पुसत तुम्हारे जनलोका.
जी जी जी. किती बाजूनी आपण समृद्धीचा विचार करू शकतो नाही?
तर काय, जरी आपण आज थोडक्यात मोठ्या विषयाला हात घातला असला तरी आजपासून आत्मपरीक्षण करायला एक दृष्टिकोन नक्की मिळालाय.
मोठी बात करायला लागलीस हा तू माझ्यासोबत राहून राहून. मस्त.
विषय का शिकणारच.
हो ना, मग माझीच कमाल शेवटी. सर, जाता जाता मी एवढंच सांगेल सगळ्यांना, वेळ असो वा असो समाधान, ज्ञान आरोग्य वा असो तर नाती, आनंदासाठी हवेच सगळे, समृद्धीची लय मोठी महती. जी जी जी. धन्यवाद.